शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे. नमो साई शिवनंदना, नमो साई मधुसूदना, नमो साई ज्ञानसागरा, पंचवदना साई नमो. या आपल्या महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले, त्यापैकीच संत शिरोमणी श्री SAIBABA. सात बेटांच्या MUMBAIतील ANTOPHILL वडाळा येथील young boys sports club यांचे हे साई मंदिर. सन 1838 ते 1918 या आपल्या 8 दशकांच्या कालखंडात साईबाबांनी हिंदू मुस्लिम असा भेद न करता सर्व जाती धर्मांच्या लोकांना एकत्र करून सलोख्याचे संबंध निर्माण केले. त्यांनी श्रद्धा व सबुरी या वचनांची शिदुरी दिली आणि सबका मालिक एक ही राष्ट्रीय एकात्मतेची हाक दिली. सद्गुरू श्री SAIBABA यांच्या शिकवणुकीचा प्रचार व प्रसार या उदात्त हेतूने MUMBAIमध्ये 1968 साली young boys sports club या मंडळाची ANTOPHILL येथे स्थापना झाली. 1968 ते 1978 पर्यंत मंडळाचे वरिष्ठ पदाधिकारी SHIRDI ला जात असत, परंतु मंडळाचे सभासद असलेले श्री गोपाळभाऊ मळीक यांची इच्छा असूनही त्यांना SHIRDI ला जाता येत नव्हते. त्यावेळी श्री गोपाळ मळीक यांनी निश्चय केला, SHIRDI ला जाईन तर चालतच जाईन. या त्यांच्या निश्चयाला श्री सत्यवान बाणे, श्री लाडोबा बाणे, श्री प्रकाश शिंदे यांनी त्यांना मोलाची साथ दिली. सन 1979 साली या चौघांनी MUMBAI ते SHIRDI पायी पदयात्रा पूर्ण केली. ही पायी पदयात्रा करत असताना त्यांना गावाकडच्या अनेक साई भक्तांची साथ मिळत गेली. या पायी पदयात्रेचे सन 1990 साली पालखीत रूपांतर झाले. ते आजपर्यंत अखंडित सुरू आहे. 70-80च्या दशकात ज्यावेळी MUMBAIमधून SHIRDI कडे जाण्यासाठी एकच महामार्ग असताना त्यावेळी मंडळाने nashik नगरमधील दुर्गम खेडेगावातून, डोंगर दऱ्यातून, गरीब आदिवासी पाड्यातून पालखीसह पदयात्रा सुरू केली. त्यावेळी त्या त्या गावातील गावकऱ्यांनी जी मदत केली त्या मदतीचा ओघ आजही चालू आहे. मागील 47 वर्षांपासून पालखी पदयात्रा त्याच गावातून मार्गक्रमण करीत आहे. nashik जिल्ह्यातून पालखी पदयात्रा मार्गक्रमण करीत असताना सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या 350 किल्ल्यांपैकी अंदाजे 56-57 किल्ले टेहळणी बुरुज nashikमध्ये आहेत. त्यापैकी एक औंढपट्टा.
हा औंध पट्टा या मंडळाच्या पालखीसह पदयात्रेतील एक महत्त्वाचा मार्ग आहे. औंध पट्ट्याकडे जाण्यासाठी निनावी या गावातून पहाटे 4 वाजता पालखी प्रस्थान करते. पहाटेच्या काळोखात निमुळती वाट, काटेरी झाडाझुडपांचा खडतर प्रवास करत सूर्योदयापूर्वी पालखी औंध पट्ट्याच्या पायथ्याशी पोचते. या मार्गात गरीब आदिवासी पाडा लागतो. या पाड्यातील 5 वर्षाच्या लहान मुलांपासून 70 वर्षाच्या मायमाऊली सर्व गावकरी वाट पाहत असतात. कारण एकच, श्री साईबाबांची एकमेव पालखी त्यांच्या या पाड्यातून शिर्डीकडे जात असते. म्हणून श्री साईबाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी व पदयात्रींना आशीर्वाद देण्यासाठी हे गावकरी वाट पाहत असतात. औंधपट्ट्याच्या पायथ्याशी पोहोचल्यानंतर या पालखी पदयात्रेचे संस्थापक गुरुवर्य श्री गोपाळभाऊ मळीक हे औंधपट्ट्याचा पुढचा खडतर प्रवास सुखकर होण्यासाठी सर्व पदयात्री साई भक्तांकडून साईबाबांना कुलदेवतांचे स्मरण करून गाराणे घातले जाते.
साई भक्तांना निर्विघ्नपणे आज या ठिकाणी आणलेले आहे. यापुढे पुढचा जो प्रवास आहे तो निर्विघ्नपणे पार पाड, येणाऱ्या अरिष्टांवर मात कर आणि सालाबादप्रमाणे अशीच तुझी कृपादृष्टी सदैव या बालकांवरती राहो. यापुढे अशीच सेवा करण्याची शक्ती सर्व साई भक्तांना लाभो. आम्ही नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. ओम साईराम.
नंतर एका शिस्तीत औंधपट्टा चढायला सुरुवात होते. उभी चढण, निमुळती वाट, लागणारी धाप हा प्रवास म्हणजेच प्रत्येक पदयात्रींच्या अंगावर शहारे आणणारा थरारक अनुभव. या मार्गातून चालत असताना जीवनातील संकटांना सामोरे जाण्याची नवीन चेतना, आत्मविश्वास निर्माण करते. आदिवासी पाड्यातील गोरगरीब मुलांकरिता शैक्षणिक, आरोग्य तसेच जीवनावश्यक सामानांची मदत पालखी पदयात्रेच्या दरम्यान स्वतः पदयात्री सामाजिक भान राखून करतात. हीच तर खरी बाबांची शिकवण. या पालखी पदयात्रेत 8 दिवस प्रवास करताना प्राप्त होणारी मनशांती एक वेगळीच अनुभूती निर्माण करते. शिस्तीची पालखी म्हणजेच स्वतःचं सामान स्वतःच्या खांद्यावर घेऊन प्रवास करणारी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतातील पहिलं पदयात्रा मंडळ म्हणून young boys sports क्लब या मंडळाचं नाव प्रसिद्ध आहे. मागील 47 वर्षांपासून एकाच मार्गावरून त्याच मुक्कामावर विश्रांती घेणारी ही एकमेव पालखीसह पदयात्रा आहे. याच पालखी पदयात्रेत प्रवास करून बऱ्याच साई भक्तांच्या माध्यमातून आज MUMBAI, ठाणे, नवी MUMBAI व आजूबाजूच्या परिसरातून असंख्य पालख्या शिर्डीकडे प्रस्थान करत आहेत.
यंग बॉईज स्पोर्ट्स क्लबने पालखीसह पदयात्रेचं लावलेलं छोटंसं रोप आज वटवृक्षात निर्माण झालेलं आहे. हे अद्भुत आहे. ही सद्गुरू साईबाबांची लीला आहे. प्रत्येक मुक्कामी साई प्रसादासाठी मंडळाच्या वतीने व स्थानिक गावकऱ्यांच्या प्रेमाने रामरोटीचे सहभोजन आयोजित केले जाते. पदयात्रेत साई नामाचा गजर सुरूच असतो. थकल्या भागल्या जीवाला साई भजनाने विरंगुळा मिळतो व साई नामाचा आनंदही मिळतो. पालखी पदयात्रेचे मार्गदर्शक श्री गोपाळ भाऊ मळीक. जयाने दाविली वाट, आशीर्वादे झाली वही वाट. या पदयात्रेत चालणाऱ्या प्रत्येक पदयात्रेची एकच भावना, आम्ही फक्त चालतो, सद्गुरू आम्हास चालवितो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ही पहिली पदयात्रा मानाची, ही PALKHI young boy sports क्लबची, ही PALKHI young boy sports क्लबची.